ईडी म्हणजेच सक्त वसुली संचालनालयानं काल आणखी एक कारवाई करत कथित कोट्यवधी रुपयांच्या कोळसा चोरी घोटाळ्याशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग चौकशीचा भाग म्हणून राजकीय सल्लागार संस्था आयपॅकच्या कार्यालयावर आणि या संस्थेचे संचालक प्रतीक जैन यांच्या कोलकाता इथल्या घरावर छापे टाकले. यावेळी ईडीच्या कामात मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी अडथळा आणल्याचं सांगत ईडीनं याविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्याचप्रमाणे तरुणांना सरकारी नोकऱ्या देऊ करणारी बनावट नियुक्तीपत्र देणाऱ्या प्रकरणाचा तपास करताना ईडी म्हणजेच सक्त वसुली संचालनालयानं सहा राज्यांमध्ये छापे घातले आहेत. यात बिहार, पश्चिम बंगाल, केरळ, तामिळनाडू, गुजरात आणि उत्तर प्रदेशमधल्या पंधरा ठिकाणांचा समावेश आहे. रेल्वेतल्या नोकऱ्यांवरून सुरू झालेल्या या प्रकरणाचा तपास पुढे गेल्यावर यात चाळीस सरकारी विभागांच्या नोकऱ्यांची बनावट पत्र दिली गेल्याचं उघडकीला आलं. या छाप्यांमुळे पश्चिम बंगालमधलं राजकारण तापलं आहे. कारवाईत अडथळे आणल्यानंतर ईडी आणि संबंधित यंत्रणांनी कोलकाता उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून त्यावर आज सुनावणी होणार आहे. इराण.